विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दापोलीच्या राजकीय क्षेत्रातून एक फार मोठी बातमी समोर येते. मागील काही महिन्यांपासून पक्षप्रवेशांचा रतीब घालणाऱ्या ठाकरे गटासाठी ही बातमी म्हणजे फार मोठा धक्का देखील मानला जातोय. केवळ दापोलीच्याच राजकारणात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात लोकनेते म्हणून प्रसिद्ध असलेले दापोलीचे माजी सभापती आणि ठाकरे गटाचे विद्यमान विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई यांनी संजयराव कदम यांची साथ सोडली असल्याची ही बातमी आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला हा फार मोठा धक्का मानला जातोय. तर विकासाच्या कोणत्याच मुद्द्यावर न बोलणाऱ्या नेतृत्वाला साथ देणं ही राजकारणाशी प्रतारणा असल्याचं आपण मानतो, असं परखड मत देसाई यांच्या बोलण्यातून वारंवार व्यक्त होताना पाहायला मिळतंय. दापोली शिवसेनेच्या वाटचालीतील अगदी सुरुवातीच्या काळातील काही मोजक्या आक्रमक नेत्यांमध्ये देसाई यांचं नाव घेतलं जातं. दापोलीत शिवसेनेची पहिली शाखा निर्माण करण्यात आणि तालुक्यातले पहिले शाखा प्रमुख म्हणून आजही देसाई यांच्या नावाचा तालुक्याच्या राजकारणात चांगलाच दबदबा असल्याचं देखील पाहायला मिळतंय. उत्कृष्ट संघटन कौशल्य असलेला हा नेता विशेषतः तालुक्यातील मेडिकल इमर्जन्सीच्या काळात जास्त ओळखला जातो. दापोलीतील रुग्णांना पुण्या मुंबईसह जिल्ह्यातले कोणतेही हॉस्पिटल एका फोन कॉलवर उपलब्ध करून देण्यात त्यांचा हातखंडा आहे. दापोलीत शिवसेनेच्या उभारणीपासून तालुक्याच्या राजकारणात सक्रिय असलेले देसाई हे दापोली विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक आणि नियमित जनसंपर्क असलेले एकमेव नेते म्हणूनही ओळखले जातात. तर एकूणच तालुक्याच्या राजकारणात सर्वाधिक चर्चेत असलेल्या आणि कायम कार्यमग्न असलेल्या किशोर देसाई यांनी अखेर ठाकरे गटाची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. शिवसेनेने कायम विकासासाठीच राजकारण केलं. कोणाच्याही विरोधात काम करण्यापेक्षा जनसेवेसाठी तत्पर असणं आणि हिंदुत्वाचा पुरस्कार करणं हीच शिवसेनेची खरी शिकवण आहे. त्यामुळे निव्वळ विरोधकांवर तोंडसुख घेत दापोलीच्या विकासाबाबत अवाक्षरही न काढणाऱ्या ठाकरे गटाच्या स्थानिक नेतृत्वाची साथ सोडण्याचा आपण निर्णय घेत असल्याचं ते म्हणाले आहेत. तर विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांनी तीनही तालुक्यात केलेल्या विकासाचे आणि गोरगरीब, वृद्ध आणि महिला यांच्याप्रती अत्यंत संवेदनशील असणाऱ्या महायुतीच्या शिंदे सरकारचे आपण समर्थन करत असल्याचे ते म्हणाले आहेत. या मतदारसंघाला विकासाचं एक वेगळं आणि आश्वासक विजन दाखवणारा नेतृत्व yogeshkadam या युवा नेतृत्वाच्या निमित्ताने आपल्याला लाभलं आहे. काम करणाऱ्या नेत्यालाच आपण पाठिंबा दिला पाहिजे या प्रामाणिक भावनेने आपण yogeshkadam यांचं समर्थन करत असल्याचे ते म्हणाले आहेत. तर उद्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये दापोलीत देसाई यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होणार असल्याचे देखील बोलले जाते. Prashant Kamble, D N A news, Dapoli.